Standard fourth English poem. Name of this poem is Row Your Boat. Listen, repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. पहा बरं बालमित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला काय बरं दिसतंय आणि हे चित्र नेमकं कशाचं आहे? छान. या चित्रामध्ये बोट दिसते, अगदी बरोबर. पाणी दिसते, झाड दिसतंय. अरे वा, खूप छान. पांढरे शुभ्र बदक देखील आपल्याला या पाण्यामध्ये या बोटीजवळ दिसतायत. आकाशामध्ये पक्षी पण दिसतो. छान. सूर्य पण आपल्याला पाण्यामध्ये प्रतिबिंबित दिसतो आहे. छान. पहा बरं आता या दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा काय दिसतंय तुम्ही मला सांगणार आहात. छान. या चित्रामध्ये सुद्धा समुद्रामध्ये बोट दिसते, ती वल्हवताना नावाडी दिसतोय. अगदी छान. काठावरती झाडं आहेत. अरे वा, खूप छान निरीक्षण. झाडाच्या बाजूला फुलपाखरू उडताना दिसते. झाडाखाली लोक बोटीची वाट पाहताना दिसतायत. छान. हिरवी हिरवी गार झाडी बाजूला काठावरती आपल्याला दिसते. छान निरीक्षण आहे बरं का, अगदी बरोबर छान सांगितलं. चला तर बालमित्रांनो, आज आपण अशाच सुंदर बोटीवरती सफर करताना या चिमुकल्याला आपण पाहत आहोत आणि सफर करता करताच एक सुंदर गीत ही मुलं सादर करतायत. काय बरं म्हणत असतील ती? चला प्रत्यक्षच आपण हे गीत ऐकूयात आणि छान ऐकून परत छान चालीसह गाऊयात. चला तर करायची आहे सुरुवात. चला. Row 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 your boat gently down the stream. Merrily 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 life is but a dream. La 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 ला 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 ला. वा, आवडली कविता? चला आता आपण परत परत पुन्हा पुन्हा हे गीत, ही कविता ऐकणार आहोत आणि त्यानंतर आपण सुद्धा त्याच पद्धतीने गाण्याचा छान प्रयत्न करणार आहोत. बालमित्रांनो, आपण छान कविता ऐकलीत आणि गायलीत देखील. आता आपण या कवितेवर आधारित एक छान प्रश्न सुद्धा सोडवणार आहोत. प्रश्न वाचूयात. Tell other words that rhyme with the following words. खालील शब्दांशी यमक जुळणारे इतर शब्द सांगा. पहा, पहिला शब्द आहे र. पहा, नो, अगदी बरोबर यमक जुळणारा शब्द. But, got, down, noun, stream, dream, life, knife, but, cut. अगदी बरोबर. आता हे शब्द आपण फोर लाईन्स नोटबुक मध्ये छान सुंदर अक्षरामध्ये लिहून घेणार आहात. काय मग, आवडली ना कविता? छान. चला तर आपण दिलेला स्वाध्याय पूर्ण करणार आहात.